मित्रांनो, आजच्या युवकांकडे पाहिल्यानंतर कधीकधी समस्या जास्त व्हायला लागल्यात असं वाटतंय का? हा युवक हा व्यसनांच्या नादी नाही लागताय ना? हा युवक कुठल्या प्रकारची व्यसनं करतोय? हा व्यसन कूल म्हणून करतात आहे का? स्टाईल म्हणून करतात आहे का? स्टेटस सिम्बॉल म्हणून करतात आहे का? हा एक ट्रॅप तर नाही आहे? आणि ह्याचे परिणाम आणि दुष्परिणाम काय होणार आहेत? आज आपण सगळेजण पालक आहोत, आज आपण वेगवेगळे प्रोफेशनल्स आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातनं हा एक अतिशय जिव्हाळ्याचा असलेला विषय. या व्यसनांच्या बरोबर तुम्ही vaping, V A P I N G हा शब्द ऐकलाय का हो? आणि हे एक भयानक सत्य आहे आणि हे सत्य आज आपण उलगडून बघणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे B.L Joshi. मी एक सॉफ्ट स्किल कोच आहे, इमेज कन्सल्टंट आहे आणि एम्पॉवर स्किल्स अकॅडमी या चॅनलच्या तर्फे आज आपण यावर चर्चा करणार आहोत. आज Vaping हे एक भयान सत्य होत चाललेलं आहे. ही एक ई सिगरेट आहे. Cigarette is injurious to the health, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी पाकिटावर पण लिहिलं जातं आणि म्हणून जरा वेगळा प्रकार ई सिगरेट. ही ही ई सिगरेट ही त्या मानाने प्रकृतीला अपायकारक. पण आज आपल्या युवकांच्या दृष्टिकोनातनं, आज तुमच्या आमच्या घरातल्या, आपण जर राहतो त्या भागातल्या युवकांच्या दृष्टिकोनातनं हा एक ट्रेंड बनत चाललेला आहे, ही एक फॅशन बनत चाललेली आहे. तुम्ही जर कधी शाळेतले विद्यार्थी किंवा कॉलेजमधले विद्यार्थी, इस्पेशली विविध प्रकारच्या हॉस्टेलवर राहणारे विद्यार्थी यांचा जर विचार केला ना, तर ह्यांच्यामध्ये Vaping हा ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणावर आहे असं प्रकर्षाने जाणवतंय. आणि आज या संबंधी डिस्कस करणं म्हणजे it's a very harmful addiction. मग ते फिजिकली तर आहेचच, पण मेंटली सगळ्यात हार्मफुल असतं एडिक्शन आहे. आणि म्हणून आज आपण या आपल्या युवकांना यांच्यापासून लांब ठेवणं हे खऱ्या अर्थाने गरज आहे. या ई सिगरेटमधनं काय होतं, तर खरं तर आपण जे निकोटीन असतो, हा तंबाखूमधला निकोटीन हा जो भाग असतो, हा वाफेच्या द्वारे we breathe. आपल्याला कसं वाटतं की आपण वाफेद्वारे श्वासोश्वास करतोय, पण ह्याच्यामध्ये प्रामुख्याने तंबाखू किंवा निकोटीन असते जी शरीराला अतिशय अपायकारक असते.
बघा, निकोटीन ही तर अपायकारक आहेचच, पण या निकोटीनकडे जर आपण पाहिलं ना तर हेरॉईन किंवा कोकेन नावाचे जे ड्रग्स आहेत ना, याच्यामध्ये त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचं साम्य आहे. हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या खूप मोठं अपायकारक असलेलं हा भाग आहे. आता आजच्या युवकांकडे वेगवेगळ्या युक्त्या प्रयुक्त्या असतात किंवा याच्या मॅन्युफॅक्चररसुद्धा या युवकांना मिसगाईड तर करत नाही का? या ई सिगरेटची जी रचना केलेली असते ही रचना थोडीशी कल्पकतेने केलेली रचना आहे, ज्यायोगे समोरच्या व्यक्तीला कळूच नये की हे ई सिगरेट पितात आहे का. आज एखादा हायलायटर असतं बघा, त्या हायलायटरचा शेप कसा असेल अशा पद्धतीने ती ई सिगरेट असू शकते. किंवा आज आपण यू एस बी किंवा पेन ड्राईव्ह वापरतो अशा आकाराची जर असेल तर तो किती वेगळा प्रकार आहे बघा. आज एखाद्या पेनप्रमाणे जर एखाद्या विद्यार्थ्याने ते खिशाला लावलं असेल तर पटकन लक्षात पण येणार नाही, मित्रांना कळणार नाही, इवन घरातल्या लोकांना पण कळणार नाही हो की शर्टला फक्त पेन लावला आहे. आज अशा पद्धतीने या विकल्या जातात किंवा ह्याचे गुलाम बनवले जातात की ज्याच्यामुळे identification is very very difficult. पण या सगळ्या ह्याच्यातनं टेन्शन, स्ट्रेस आणि डिप्रेशन याला आपण आमंत्रण तर देत नाही आहे का? शारीरिक आणि मानसिक समस्यांना आपण दरवाजे तर उघडत नाही आहे का? आणि त्याच्यानंतर असणारं भवितव्य काय असणार आहे हा एक त्यातला खूप विचार करण्याचा भाग आहे. या प्रकारच्या ई सिगरेटमध्ये प्रामुख्याने काय केलं जातं तर युवकांची फसवणूक करण्याकरता याला वेगवेगळे फ्लेवर्स दिले जातात. या फ्लेवर्समध्ये प्रामुख्याने चॉकलेट फ्लेवर असेल किंवा मँगो फ्लेवर असेल किंवा विविध प्रकारच्या फळांचे फ्लेवर्स असतील तर समोरच्या माणसाला पटकन कळत नाही की याने निकोटीनचं सेवन केलेलं आहे आणि लक्षात येत नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी अशाच कंटिन्यू होत राहतात का, हा एक त्यातला भाग आहे. आज हे सगळं थांबवण्याकरता आपल्याला काय करायची आवश्यकता आहे तर विद्यार्थी हे सगळं का करतात तर मित्रांकडनं असलेला दबाव, अरे घे रे, you have it, अरे you will have you will be on a top of the world. एक असा काहीतरी गैरसमज निर्माण केला जातो की अरे it's a style, it's a trend आणि या बदलत्या ट्रेंडप्रमाणे आपण पण बदलायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या पाहिजेत. त्यामुळे मित्रांचा दबाव, त्यांचा असलेलं प्रेशर, त्याच्या असलेला स्टेटस सिम्बॉल, आज या सगळ्या गोष्टी तर आपल्याकरता कारणीभूत नाही आहेत का? हा एक आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारचे कॅनव्हसिंग केलं जातं, ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. आज अभ्यासाचा ताण घालवण्याकरता किंवा if you want to become a popular a hero like you must use this, अशा प्रकारचे सुद्धा प्रयोग केले जातात. पण याचा मानसिकच्या बरोबर आज शारीरिक केवढा दुष्परिणाम होतोय, आज आपल्या फुफ्फुसांवर याचा काय परिणाम होतोय, आज या फळांच्या रसाच्या माध्यमातून आपल्याला खोकला येतोय का, सर्दी होतीये का, हा एक त्यातला एक भाग आहे. ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब हाही या प्रकारात वाढू शकतो आणि gradually it will turn into the various addictions like alcohol and drugs. आज काय भावात चाललंय हा साईल किंवा सिम्बॉल ऑफ सक्सेस किंवा हा ट्रेंड आज कुठे चाललाय याची विचार करायची खऱ्या अर्थाने असली आवश्यकता आहे. आज पालक म्हणून, आज शिक्षक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून आम्हाला काय करायची आवश्यकता आहे, तर या विद्यार्थ्यांना आपण थोडंसं निरखून बघायची आवश्यकता आहे, थोडंसं निरीक्षण करायची आवश्यकता आहे. त्यांच्या वागणुकीमध्ये काही फरक पडला आहे का? आज त्यांना भूक जास्त लागते का, भूक कमी लागते का? आज त्यांचा चेहरा लाल दिसतोय का, डोळे लाल दिसतात आहे का, जास्त झोप लागतीये का? आज या सगळ्या गोष्टींचं आपण निरीक्षण करणं आवश्यक आहे. आणि ह्या निरीक्षणानंतर जर हा मुलगा किंवा मुलगी अशा प्रकारच्या ट्रेंड्समध्येच अडकला असेल तर त्याला एखादा थेरपिस्ट, त्याचे चांगले मित्र, एखादा काउन्सिलर आणि शाळेमध्ये जे हेल्थ काउन्सिलर असतात, कॉलेजेसमध्ये जे हेल्थ काउन्सिलर्स असतात, ह्याची आम्हाला मदत घेता येईल का? आणि त्याचबरोबर गव्हर्मेंटची वेगवेगळी मशिनरी उपलब्ध आहे, याचाही आम्हाला चांगला उपयोग करून घेता याचा निश्चितपणे विचार करायला आहे. आणि आज तुमच्या आमच्या घरातली मुलं जर या व्हेपिंगच्या निमित्ताने आज व्यसनाच्या, अल्कोहोलच्या, ड्रग्सच्या या वेगळ्या नशेकडे जाणार असतील तर आम्हाला खडबडून जागं व्हावं लागेल आणि या युवकांना योग्य मार्गदर्शन करायला पाहिजे. आणि ह्याच्यातनं आम्हाला असे कडके सडके असे उद्याचे नागरिक न बनवता आम्हाला जबाबदार नागरिक जो व्यसनांना नाही म्हणेल अशा प्रकारचा नागरिक बनवायचा आहे. चांगली माणसं निर्माण करायची आहे. यातच आपल्या कुटुंबाचं, आपल्या देशाचं आणि या जगाचं भवितव्य निश्चितपणे अवलंबून आहे. आपण या ज्या टिप्स ऐकल्यात, या तुम्ही जर जवळपास कुठे अशा गोष्टी पाहिल्यात, ऐकल्यात तर त्याचा निश्चितपणे उपयोग करून घ्या आणि या युवा पिढीला आपण योग्य मार्गदर्शन करूया. यासंबंधी आपल्याला कुठलाही जर मदत लागली असेल तर you can always depend upon us. या जर टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. All the best. Thank you so much.